फोडणीला एक चमचाभर तेलामध्ये जिरी, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी देऊन एक हिरवी मिरची बारीक कापून घातली, हळद, लाल तिखट घातलं थोडंसं आणि त्याच्यामध्ये थोडीशी मूगडाळ धुवून घातली. याच्यामध्ये किसलेला muga bhopala म्हणजेच दुधी भोपळा घातला. एक ग्लासभर पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं, चांगलं त्याला मिक्स केलं आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हा भोपळा शिजेपर्यंत अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये छान असा हा शिजतो मंद आचेवरती. एक दोन वेळा मध्ये मध्ये अलटीपलटी करून घ्यायचं. चांगलं मिक्स केलं की मस्त असा हा दुधी भोपळ्याचा किस शिजला जातो. शिजला की मस्त कोथिंबीर टाकायची, परत भाजी एकदा मिक्स करायची जेणेकरून ही कोथिंबीर काळी पडणार नाही. मस्त अशी दुधी भोपळ्याची किसून भाजी तयार.